तुमच्या भावना मात्र अतिशय दाद द्यावी वाटते मला की तिला पाहिले की गझल होते, मग हरकत नाही. आता आपण तिलाच पाचारण करूयात. आणि ते असं म्हणतात की होत नाही फार मी बेजार हल्ली. हा प्रखर आत्मविश्वास मला भावला यांचा की होत नाही मी बेजार हल्ली, लावले आहे मनाचे दार हल्ली. होत नाही मी बेजार हल्ली, लावले आहे मनाचे दार हल्ली, कोणताही दोष नसतो ज्यात माझा. ही वॉर्निंग आहे. कोणताही दोष नसतो ज्यात माझा, घेत नसते मी तिथे माघार हल्ली. मी सादर आमंत्रित करतोय सौ अश्विनीताई विटेकर यांना की आपण एक बहारदार गझल या मंचावर सादर करावी. सौ अश्विनीताई विटेकर.
धन्यवाद. सुरुवातीला एक मतला आणि एक शेरच घेते फक्त. दुष्काळ आसवांचा, दुष्काळ आसवांचा येईल ज्या क्षणाला, होईल पारखा मग माणूस माणसाला. आणि पुढचा शेर असा आहे की मी मागणे तुला तर, मी मागणे तुला तर काही न मागितले हे, मग सांग ना विटेवर तू थांबला कशाला. हा, त्याच्यामुळे शेर घ्यायचा होता गाव. मी मागणे तुला तर काही न मागितलेले, मग सांग ना विटेवर तू थांबला कशाला. गझल सादर करते. विरहामधील गाणी, विरहामधील गाणी केव्हाच गात नाही, धोका मला दिलेला तू जन्म जात नाही. पुढचा शेर. मीही जळून जावे, मीही जळून जावे त्या कापराप्रमाणे, मागे पुन्हा निशाणी काही राहत नाही. पुढचा शेर. नाही गुलाब झाले, नाही गुलाब झाले ना मोगरा तुझा मी, नाही गुलाब झाले ना मोगरा तुझा मी, तू भाळतोस ज्यावर तो पारिजात नाही. मी दारात काजव्यांनो चमकू नका इतके, दारात काजव्यांनो चमकू नका इतके, दैवातला अशाने अंधार जात नाही. पुढचा शेर. माझ्याच काळजाचा तू घेतलास ताबा, माझ्याच काळजाचा तू घेतलास ताबा, माझाच फार वावर माझ्याच आत नाही.
पुढचा शेर. रंगात रंगण्याचे, रंगात रंगण्याचे येते मनात माझ्या, का रंग या मनाचा बदलून जात नाही. शेवटचा शेर. दारात याचसाठी, दारात याचसाठी येते तुझ्या विठाई, दारात याचसाठी येते तुझ्या विठाई, का गंध मंजिरीचा त्या अत्तरास नाही, तो गंध मंजिरीचा त्या अत्तरास नाही. विरहामधील गाणी केव्हाच गात नाही, धोका मला दिलेला तू जन्म जात नाही. धन्यवाद.
विरहात मी ही गाणी केव्हाच गात नाही, धोका मला दिलेला तू जन्मजात नाही. अतिशय सुंदर अशी ही अर्थ संवेदनशीलता आपण आपल्या गझलेमधून या ठिकाणी अभिव्यक्त केली.